तर सोयाबीनला हमीभाव द्यावा यासाठी पाशा पटेल यांनी पायी दिंडी काढली होती. मात्र ते आता कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत. पाशा पटेल एवढे बदलतील असं मला वाटलं नव्हतं, एवढे बदलले कसे हा चिंतनाचा विषय आहे असं म्हणत बच्चू कडूंनी पाशा पटेल यांच्यावर टीका केली आहे. आता सोयाबीन, कापूस याचं काय याबद्दल पाशा पटेलांनी सांगावं असं म्हणत प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनी पाशा पटेल यांना सवाल केलाय. ते लातूरमधल्या कार्यक्रमात बोलत होते.
ते आता मलेशिया, अमेरिका, त्याच्यातलं तंत्रज्ञान आणि तिथली व्यवस्था सांगतोय. लहानसा प्रश्न आहे. मी पाशा पटेलांनाही लहान प्रश्न विचारतो का तुम्ही जे भाव शिफारस केली, ज्या भावाची, मग कापूस असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, अधिक काय आमचे धान्य असेल, त्या भावाच्या शिफारसीनुसार केंद्र सरकार भाव का देत नाही याचं चिंतन मंथन झालं पाहिजे, याच्यासाठी लढलो पाहिजे. मग तुम्हाला आम्ही राज्य कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष केल्यानंतर तुम्ही यासाठी प्रयत्न न करता तुम्ही त्याच्या उत्पादनात तिथं अमेरिकेत सोयाबीन हे 4 वर्षाचं पीक आहे, ते 5 वर्षाचं पीक आहे असं सांगून टळवाटळी करता, म्हणजे गाडीचा टायर पंक्चर झाला आणि हे मशीनची गोष्ट सांगतात.